बीड जिल्ह्यात नगर परिषदांचं बिगुल वाजलेलं आहे. एकूणच बीड जिल्ह्यामध्ये आता नगर परिषदेचं अ, उमेदवारीचे विड्रॉलचा दिवस कालचा झाला आणि आता चित्र स्पष्ट झाला आहे. काही ठिकाणीच नव्हे तर जिल जिल्ह्यातील ज्या नगर परिषद आहेत त्या ठिकाणी बहुतांश ठिकाणी त्या नगर परिषदांचं बहु बहुरंगी लढती या ठिकाणी होताना पाहायला मिळत आहेत. बीडमध्ये एकोणीस नगर अध्यक्षांसाठी अर्ज दाखल झाले तर बावन्न नगरसेवकांसाठी दोनशे सत्याऐंशी उमेदवारांनी अर्ज भरलेत. त्याचबरोबर किल्ले धारूरमध्ये पाच नगर अध्यक्षांसाठी अर्ज आलेत तर वीस न- अ, नगरसेवकांसाठी पंच्याऐंशी उमेदवारांनी अर्ज दाखल क केलेत. परळीमध्ये नऊ नगर अध्यक्षपदासाठी अर्ज आलेत तर चौतीस नगरसेवकांसाठी एकशे चौवेचाळीस अर्ज दाखल करण्यात आलेत. अंबाजोगाईमध्ये आठ उमेदवार अ, नगराध्यक्षपदाच्या रिंगणात उतरले असून एकतीस नगरसेवकांसाठी एकशे आठ उमेदवार रिंगणात उतरले आहेत. त्याचबरोबर माजलगावमध्ये चार नगराध्यक्षपदांचे अर्ज दाखल झाले असून सव्वीस जागांसाठी एकशे सेहेचाळीस उमेदवार रिंगणात उतरलेत. तर गेवराईमध्ये सहा नगराध्यक्षपदासाठी आणि बावीस नगरसेवकांसाठी पासष्ट उमेदवार रिंगणात उतरले आहेत. एकूणच जर चित्र पाहिलं तर जिल्ह्यात पाच नगर परिषदांच्या माध्यमातून एक्कावन्न उमेदवार नगराध्यक्षासाठी, एकशे पंच्याऐंशी नगरसेवकांसाठी आठशे पस्तीस उमेदवार हे रिंगणात उतरलेले पाहायला मिळत आहेत. अनिल घोरड, बीड.